नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त अशी खुसखुशीत तळणीचे मोदक बनवतोय. ते कशासाठी, तर येत्या गुरुवारी आपल्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे, म्हणजेच गणेश जयंती आहे. तर गणपती बाप्पाला सर्वात आवडणारा पदार्थ तो म्हणजे मोदक. तर आज आपण त्यानिमित्तानेच इथं तळणीच्या मोदकाची रेसिपी जी आहे ते पाहणार आहोत. मस्त खुसखुशीत असे हे मोदक बनवून तयार होतात. गणेश जयंती ही एक दिवसाचीच असते, त्यामुळे बरीच धावपळ आपल्या मागे असते. त्यासाठी हे मोदक आपण अगोदरही बनवून ठेवू शकतो. रेसिपी एकदम एकदम साधी सोपी आहे. त्यासाठी इथं आपण सुरुवातीला जे आवरण आहे आपलं त्याचं कणिक मळून घेतोय. तर त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच यामध्ये दोन चमचे बेसन घातलेलं आहे. बेसन जरूर घालायचं आहे, यामुळे आपल्या जी पारी असते मोदकाची त्याला छान खुसखुशीतपणा येतो. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे हलकंसं मिक्स करून घ्यायचे. आपली जी मोदकाची पारी आहे ती आणखीन छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर दोन चमचे तूप मी गरम करायला ठेवलेलं होतं. छान तूप गड कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग ते गरम झालेलं तूप या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण इथे मैदा वापरत नाही, त्यासाठी ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. मैद्याचा वापर शक्य तेवढा तर कमीत कमी करायचा आहे. त्यासाठी इथं आपण गव्हाच्या पिठापासून आज मोदक बनवत आहोत. तर तूप गरम असतं, त्यासाठी सुरुवातीला हे चमच्यानेच मिक्स करायचे आणि तूप हलकंसं मिक्स झालं की नंतर मग हे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. तर पीठ मळते वेळेलाही लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला मोदक खुसखुशीत करायचे तर पातळ पीठ होऊ द्यायचं नाही. त्यासाठी थोडं थोडंच पाणी घालत जायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. एकदमच खूप पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि घट्ट असा गोळा याचा अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झाल्याच्या नंतर झाकण ठेवायचं यावरती आणि एक दहा ते पंधरा मिनिट हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण इथं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी इथं मी कढाई गॅसवरती ठेवले, त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. खूप जास्त तुपाचाही यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही. यामध्ये कट करून घेतलेले काजू बदाम घातलेले आहेत. काजू बदाम हलकेसे रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचेत आणि नंतर मग यामध्ये आपल्याला जे सुकं खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे बारक्या साईजने किसणीच्या, ते घातलेलं आहे. सोबतच तीळ घातलेले आहेत आणि एक चमचाभर खसखस घातलेली आहे. हे सर्व साहित्य जे आहे आपल्याला ते स्लो गॅसवरती एक तीन चार मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे. स्लो फ्लेमवरती भाजायचे म्हणजे करपत नाही. सर्व पदार्थामध्ये तेल असतं, एकदा तेल गरम झालं की नंतर मग ते आपलं हे जे पदार्थ आहेत ते करपू शकतात, त्यासाठी स्लो गॅसवरती हे भाजून घ्यायचे आणि मग थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून ठेवायचे. पाहू शकता छान लालसर रंग आला आहे. खूप जास्त डार्क कलरवरतीही हे आपल्याला भाजायचं नाही. इथं आता हे फॅनच्या हवेला ठेवून थंड करून घ्यायचे. आता हे जे सारणाचं भाजलेलं आहे खोबरं, ते थंड झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी वेलची घातले आणि याच्यातलं अर्धं जे सारण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतले. आपण इथं साखरेचा वापर करत नाही, तर काय करायचं आहे, गूळ घालायचा आहे यामध्ये. शक्य तेवढं तर कमीत कमी गुळाचा वापर करायचा आहे. आणि हे मिक्सरमधून असंच आपल्याला थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालतं, वाटून घ्यायचं आहे फक्त. यामुळे काय होतं, गूळ जो आहे तो छान असा एकसारखा मिक्स होतो, त्यामुळे या प्रकारे गूळ जरूर घालायचा आहे. आणि आपलं सारणही खूप जास्त जाडसरही राहत नाही आणि खूप बारीकही होत नाही, त्यासाठी इथं अर्धं सारण वाटून घ्यायचं आहे आणि अर्धं आपल्याला असंच वापरायचं आहे. तर वाटून घेतलेलं सारण यामध्ये घातलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, यामुळे गोडी आणखीन वाढते मिठामुळे, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि छान एकसारखं असं हे हाताने पाहू शकता छान असं चुरून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं सारण जे आहे ते तयार होतं. आता जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्याकडे वळूयात. सारण तयार होत होतं तोपर्यंत आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. तर एक वेळेला हे हाताने अशा प्रकारे मळून मळून घ्यायचे, म्हणजे आपलं पीठ छान सॉफ्ट होतं. पीठ हलकंसं एक अर्धा मिनिट मळलं की नंतर याचे आपल्याला उंडे किंवा गोळे बनवायचे आहेत. तर तुम्हाला मोदक किती छोटा मोठा बनवायचा आहे यानुसार याचे जे गोळे किंवा पेढे आहेत ते बनवून घ्यायचेत. तर इथं मी अगोदर बोलल्याप्रमाणेच मोदक आपल्याला केवढा बनवायचा आहे त्यानुसार पेढे तोडायचेत आणि हाताने हे गोल गोल करून मग संपूर्ण बनवून ठेवायचेत. किंवा मग दोघीजणी असाल तर एक जण बनवू शकतो, एक जण मोदक करू शकतं. मदतीला कोणी असेल तर अधिक उत्तम, नसेल तर या प्रकारे सर्व पेढे बनवून ठेवायचेत आणि हे झाकून ठेवायचेत, कारण आपण पीठ मळताना पाणी कमी वापरलेलं आहे, हवेने हे आणखीन मग कडक होतं पीठ, म्हणून झाकून बाजूला ठेवायचे आणि एक एक पेढा उचलून घ्यायचा आहे आणि त्याची पारी लाटून घ्यायची आहे. तर पारी लाटते वेळेलाही खूप पातळही लाटायची नाही आणि खूप जाडही लाटायचे नाही, अशा प्रकारे पारी लाटून घ्यायचे. छोटे मोदक करायचे असतील तर आपला जो पेढा आहे तोही छोटाच लागतो. इथं पाहू शकता माझी जी पाती आहे ती लाटून झालेली आहे. आता याला कळ्या पाडायच्या आहेत. नाही कळ्या पाडल्या तळणीच्या मोदकाला तरीही मोदक छान भरला जातो, पण थोडासा तरी आकार यावा त्याला, मोदक थोडासा तरी छान दिसावा यासाठी अशा पद्धतीने हाताने याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या पडतील तेवढ्या पाडायच्यात, असं काही नाही ठराविक एवढ्याच पाहिजे तेवढ्याच पाहिजेत. आणि जे बनवलेलं आपलं सारण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये मोदक बनवायचे असतील तर या सारणामध्ये भाजलेला रवाही आपण घालू शकतो, अर्धा रवा आणि अर्ध हे ड्रायफ्रूटचं मिक्सचर, अशा प्रकारे आपण जे सारण आहे ते बनवू शकतो. तर इथं बसेल तेवढं सारण या मोदकामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि मग हळूहळू पाकळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्यात, खूप चपट्या मोपट्या पण नाही झाल्या पाहिजेत.
<clears throat> अशा प्रकारे मोदक जो आहे तो हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित शक्य तेवढा तर व्यवस्थित बंद करायचा आहे, कारण कळ्या पाडलेल्या असतात आपण, त्यासाठी कळ्या खूप मोडू नये यासाठी हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि छान अशी त्याला शेंडी बनवायची. जे एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून घ्यायचे आणि मग मस्त असं गोल आकार देऊन त्याला शेंडी करायचे. छान असा मोदक जो आहे तो भरून झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर इथं मोदक बनवून झालेले आहेत. खूप जास्त मोदक बनवायचे असतील तर या बनवलेल्या मोदकावरती कपडा झाकून ठेवा किंवा ओला कपडा घालून ठेवा. तोपर्यंत तेल तळायला गरम व्हायला ठेवलेलं होतं. यामध्ये मोदक जे आहेत ते एक एक घालून घ्यायचे. हलक्या हाताने व्यवस्थित असे सोडायचे आहेत. तेल अंगावर उडू नये याची काळजी घ्यायची आणि मोदक जे आहेत तेल खूप कडकडीत गरम नसावं हेही लक्षात ठेवायचे, कारण आपल्या मोदकाला आपल्याला खुसखुशीतपणा आणायचा आहे. त्यासाठी हलकंशा गरम तेलामध्ये मोदक सोडून घ्यायचेत आणि जशी आवश्यकता पडेल तसे मग मोदक जे आहेत ते हलके हलके मग त्याची बाजू जी आहे ते पलटून घ्यायचे. जो तळलेला भाग आहे तो वर करायचा आहे, जो कच्चा भाग असेल तो खालच्या तेलातल्या बाजूला करून मग व्यवस्थित असे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. संपूर्ण मोदक तळून व्हायला चार ते पाच मिनिट लागतो एक घाणा तळायला, कारण हे मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच आपल्याला तळायचे, तरच याचं जे आवरण आहे ते छान खुसखुशीत असं तयार होतं. छान गोल्डन गुलाबीसर रंगावरती आपले मोदक जे आहेत ते तळून घ्यायचेत. खूप जास्त डार्क कलरही याला येऊ द्यायचा नाही, कारण हे थंड होईपर्यंत आणखीन तळत राहतात. तर इथे पाहू शकता मस्त असे आपले मोदक जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर संपूर्ण मोदक मी याचप्रमाणे तळून घेतलेले आहेत. व्यवस्थित मोदक थंड होऊ द्यायचेत आणि नंतर मग हे डब्यामध्ये भरायचेत किंवा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. गणपती बाप्पाला दुर्वा खूप आवडतात, म्हणून गणपती बाप्पाच्या नैवेद्यावरती दुर्वा ठेवल्या जातात, तुळशी ठेवली जात नाही. तर एक मोदक मी इथं तुम्हाला फोडून दाखवते. मस्त खुसखुशीत असा मोदक तयार होतो. जर आपल्याला वेळ नसेल तर आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदरही आपण हे मोदक जे आहे ते बनवून ठेवू शकतो. बनवल्यानंतरही हे आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. तर त्यासाठी या पद्धतीचे मोदक जे आहे ते आपण नक्की बनवायला हरकत नाही. तुम्ही तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमचे मोदक कसे होत आहेत हेही मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली का नाही हेही मला सांगा. तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहताय हे मला ऐकून घ्यायला, जाणून घ्यायला नक्की आवडेल. Thank you.